सरकारकडून प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये मदतीचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज प्रशांत मोरे यांनी केलेली आहे. छत्रपती शिवरायांनी पाठवलेला नजराणा तुकोबा रायांनी स्पर्श न करता परत पाठवला होता. त्यामुळे समस्त वारकरी संप्रदायाला सरकार 20,000 रुपयांची मदत करणार आहे, ती मागे घ्यावी अशी मागणी प्रशांत मोरे यांनी केली आहे.
शासनाने वारीच्या दिंड्यांसाठी 20 हजाराची मदत जाहीर केली आहे. शासनाचा हेतू शुद्ध आहे, परंतु खरा वारकरी ही मदत स्वीकारणार नाही असं मला मनोमन वाटतं. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक नगरी तीर्थव्रत. ही वारी, ही परंपरा, हे व्रत आहे, एक साधना आहे आणि ही साधना या व्रत कोणाच्या मदतीच्या माध्यमातून करणे वारकऱ्याला निश्चित आवडणार नाही.